आज अध्यक्षपदाची संधी मिळाली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि आता मिस वर्ल्ड किंवा मिस इंडिया ह्याच्या स्पर्धा होतात, पण खरी मिस वर्ल्ड कोण आहे मला माहीत सांगू का? माझ्यासाठी माझी आई विश्वसुंदरी, माझ्यासाठी माझी आई विश्वसुंदरी, पोटासाठी डोईवरजी धरते भारा, पोटासाठी डोईवरजी धरते भारा. गझल घेते. पिझ्झा नाही, बर्गर नाही, साखर नाही आई. पिझ्झा नाही, बर्गर नाही, साखर नाही आई, तुझ्या विना ही गोड लागते भाकर नाही आई. पुढचा शेर आहे. प्रेमाने तू विणून धागे अभेद्य घरटे विणले, प्रेमाने तू विणून धागे अभेद्य घरटे विणले, मला भेटला तुझ्यासारखा विणकर नाही आई. आणि तू गेली आणि तुझ्या पिलांचे विस्कटले हे घरटे, तू गेली आणि तुझ्या पिलांचे विस्कटले हे घरटे, तू विणलेली वीण राहिली कणखर नाही आई. दूर लोटले दिला कधी ना दुःखाला तू थारा, दूर लोटले दिला कधी ना दुःखाला तू थारा, छत्राखाली तुझ्या भोगला संगर नाही आई. दुःख उशाशी घेऊन निजती तुझीच बाळे आता, दुःख उशाशी घेऊन निजती तुझीच बाळे आता, घरट्यामध्ये आनंदाचा आगर नाही आई. वादळ आले छप्पर आले अवघ्या भिंती खचल्या, वादळ आले छप्पर आले अवघ्या भिंती खचल्या, काळजात मी तुझ्याच म्हणजे बेघर नाही आई. आणि स्वेटर, रजई, शॉल, ब्लँकेट सारे काही आहे, स्वेटर, रजई, शॉल, ब्लँकेट सारे काही आहे, उबदार तुझ्या स्पर्शासमान चादर नाही आई. आणि शेवटचा शेर घेते. रोज नवी डिश चाखत आहे परदेशामध्ये पण, रोज नवी डिश चाखत आहे परदेशामध्ये पण, तुझ्या हातची चवीसारखी रुचकर नाही आई. आणि अजून एक शेर आहे. ह्या दगडाचा देवच याला फुटेल कैसा पान्हा, हा दगडाचा देवच याला फुटेल कैसा पान्हा, तुझ्या खेरीज कुणा मानते ईश्वर नाही आई. पिझ्झा नाही, बर्गर नाही, साखर नाही आई, तुझ्या विना ही गोड लागते भाकर नाही आई.
चादरवाला पुन्हा एकदा घ्या. चादरवाला शेर.
चादरवाला, ओके ओके.
स्वेटर, रजई, शॉल, ब्लँकेट सारे काही आहे. स्वेटर, रजई, शॉल, ब्लँकेट सारे काही आहे. उबदार तुझ्या स्पर्शा समान चादर नाही आई. उबदार तुझ्या स्पर्शा समान चादर नाही आई. धन्यवाद.